Shri Swami Samarth, Jai Shankar. Ganpati Bappa म्हणजेच हा विघ्नहर्ता. प्रत्येक शुभ कार्यात आपण आपल्या गणपती बाप्पाचं स्मरण करत असतो, त्यांचं पूजन करत असतो. सगळ्या विघ्नांचा नाश होण्यासाठी या विघ्नहर्त्याला आपण मनोमन पूजत असतो. गणपती बाप्पा ही विद्येची देवताही आहे. गणपती बाप्पाची अशीच एक प्रभावी सेवा आहे, जी सेवा केल्याने आपले अडलेले पैसे असो, आपली वास्तू असो, विवाह असो, संतती प्राप्ती असो, कुठलेही संकट असो, त्यातील येणारे विघ्न, ह्या सगळ्यांवरती प्रभावी अशी सेवा आहे. ही सेवा खरंच अत्यंत प्रभावी आहे. याच्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही किंवा खूप वेळ बसून राहावंही लागत नाही. फक्त ही सेवा आपल्याला संकष्टी चतुर्थीपासून करायची आहे. गणेश चतुर्थीपासूनच ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. हा दिवस अत्यंत शुभ असतो. गणपती बाप्पाची कृपा त्या दिवशी हमखास आपल्यावरती होते. त्यांचं तत्व जागृत असतं. आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना आपल्याला एक नारळ, 11 किंवा 21 दुर्वा, लाल फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, दक्षिणा म्हणून जे तुम्हाला काय जमत असेल ती दक्षिणा घेऊन जा. आणि यामध्ये डाळिंब हे आपल्याला गरजेचं आहे. डाळिंब हे आवर्जून गणपती बाप्पाच्या मंदिरात जाताना आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि या सर्व वस्तू गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहे. आणि आपल्या मनातली जी काही इच्छा असेल, जे काही संकट असेल, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपलं संकट दूर करण्यासाठी, येणाऱ्या मार्गातील विघ्न दूर होण्यासाठी, जी काही अडथळे असतील ते दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. पहिल्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण जेव्हा गणपतीच्या मंदिरात जातो ह्या सर्व वस्तू घेऊन, त्या दिवशी मंदिरामध्येच आपल्याला 121 वेळा एक मंत्र जप करायचा आहे. तो मंत्र जप कुठला आहे तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र 121 वेळा आपल्याला मंदिरात ज्या दिवशी आपण पहिल्यांदा गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मंदिरात जेव्हा आपण दुर्वा, डाळिंब, फुलं, गुळ खोबरं आणि दक्षिणा हे जेव्हा घेऊन जातो त्या दिवशी मंदिरात बसून आपल्याला 121 वेळा हा मंत्र जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी ही सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला 120 दिवस करायची आहे. 120 दिवस म्हणजेच 4 महिने. 4 महिन्याचा कालावधी यासाठी लागतो. खूप साधी सोपी सेवा आहे, पण ही तितकीच प्रभावी सेवा आहे.
महिलांनी मासिक धर्मात 5 दिवस ही सेवा थांबवायची आहे आणि त्यानंतर पुन्हा ही सेवा सुरू करायची आहे. सूतक आलं तर आपल्याला पुन्हा नव्याने ही सुरुवात करायची आहे. म्हणजे तुमचे 10 दिवस झाले असतील, 20 दिवस झाले असतील किंवा 50 दिवस जरी झाले असेल तरी सुतकामुळे आपल्याला पुन्हा पहिल्यापासून ही या सेवेला सुरुवात करायची असते. खूप वेळ लागत नाही खरं तर ह्या सेवेला, पण ही सेवा खरंच खूप प्रभावी आहे. मुलांसाठी म्हणजे आईने मुलांसाठी ही सेवा करू शकतो त्यांच्या नावाचा संकल्प करून, आणि मुलं जर मोठी असतील तर त्यांच्याकडनंच ही सेवा करून घ्या. विघ्न संकट नक्कीच दूर होतात, आपली इच्छित कार्य नक्कीच पूर्ण होतात. मुलांना बुद्धी, शिक्षण यामध्येही प्रगती होते, संपत्ती, आरोग्य नक्कीच लाभतं. गणपती बाप्पांची कृपा कायम राहते. हा साधा सोपा मंत्र आहे. हा मंत्र आहे ना, अक्कलकोटमध्ये राजेराय मठात जेव्हा महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक होत असतो ना, तेव्हा या मंत्राचा जप चालू असतो. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. कधीही जा अक्कलकोटमधील राजेराय मठामध्ये जी स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीवर अभिषेक करताना ह्या मंत्राचा जप नेहमी पूर्ण अभिषेक होईपर्यंत हा या मंत्राचा जप चाललेला असतो. इतका हा मंत्र प्रभावी आहे, त्यामुळे ही सेवा नक्कीच करा. ही सेवा कुणीही करू शकतात, म्हणजे आपली मुलं विद्यार्थी असतील त्यांच्याकडनं ही सेवा करून घ्या. संतती प्राप्तीसाठी नवरा बायको दोघांनी ही सेवा करावी. कशासाठीही, नोकरी, लग्न, आपल्या तब्येतीसाठी, संपत्तीसाठी, जे काही अडचणी येत असतील त्यासाठी, आणि मुलांनी तर खरंच शिक्षणासाठी किंवा त्यांच्या परीक्षेत यश येण्यासाठी गणपती बाप्पाची तर सेवा आवर्जून करा. त्याचा खूप छान अनुभव आहे. आणि आता मुलांच्या 10वी 12वीच्या परीक्षाही चालू होतातच आहे, त्यामुळे गणपती बाप्पांची ही सेवा आवर्जून मुलांना करायला लावा. संकष्टी चतुर्थी 8 तारखेला आहेच, त्यामुळे त्या दिवसापासून या सेवेला सुरुवात करा. नसेल मुलं करत तर आईनेही मुलांच्या नावाने संकल्प करून ही सेवा करावी, पण मुलांकडनं या मंत्राचं जप तर नक्कीच करून घ्या. खूप प्रभावी सेवा आहे, आवर्जून करा आणि गणपती बाप्पाची कृपा प्राप्त करून घ्या. संकल्पयुक्त सेवा करत असाल तर नक्कीच मांसाहार वर्ज्य आणि मंत्रजप करण्याची एक वेळ निश्चित ठेवा. खूप वेळ लागत नाही, त्यामुळे सकाळच्या वेळेमध्ये हा मंत्रजप होतो. मनापासून गणपती बाप्पाची सेवा करा, मनापासून सुरू करा, गणपती बाप्पाची कृपा नक्कीच प्राप्त होईल. मी स्वतः ही सेवा केली आहे, अनुभवही घेतले आहेत. तुम्ही ही सेवा करा आणि अनुभव घ्या आणि कमेंटमध्ये नक्कीच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे लिहा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.